धाराशिवमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. खासदार ओमराजेंच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीमधल्या पराभूत उमेदवारांनी पक्षांतराचा सूर आवळलाय. पक्षांतर्गत गटबाजीमुळे पराभवाचा आरोप केलाय. धाराशिव जिल्ह्यात शिवसेना UBTमध्ये अंतर्गत नाराजी उफाळून आल्याचं चित्र आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारांनी घेतलेल्या मंथन बैठकीत खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वावर उघड नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. भूम, परंडा आणि वाशी तालुक्यातील पराभूत उमेदवारांनी पक्षांतर्गत गटबाजीमुळेच पराभव झाल्याचा आरोप केला, तर जिल्ह्यातील वरिष्ठ नेतृत्वानं जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोपही केला. पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांनी अधिकृत उमेदवारांविरोधात काम केल्याचा आरोप करत नाराज गटानं पक्षांतराचा इशारा दिल्याची चर्चा आहे.
लोकांनी मतं कशामुळे करायचे? कामच नाही तुमचं, तुम्ही नुसता फोन उचलताय, ठीक आहे. त्यांना एवढं बोललो मी, तुमचं फक्त फोनवरच काय लोकांचं काम झालं असते तेवढं फोनचंच काम आहे म्हणलं. सार्वजनिक असं काम तुमचं एकही नाही म्हणलं. आमची एक त्यांच्या पीएचा फोन येतो, दादाच नव्हते, पीए विचारले त्यांना चक्क तसं म्हणलं. आणि दादाने काय केलं, एकच्या समिती म्हणून एक तर अण्णासाहेब चांगला माणूस आहे म्हणून तिथं आम्ही मायनस केलं. त्यांनी येले आले, नुसते राम राम केला, भेटू परत येऊन गेले एंट्री मारून आणि काम नाही.
Zee 24 Taas.